वंध्यत्व निवारण शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. चंदगड तालुक्यातील 60 जोडप्यांनी घेतला शिबिराचा लाभ. चंदगड तालुका मेडिकल असोसिएशन आणि बेळगावातील होप इन्फर्टिलिटी क्लिनिक व टेस्ट ट्यूब बेबी सेंटरतर्फे महिला दिनानिमित्त आयोजित मोफत वंध्यत्व निवारण शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तालुक्यातील सुमारे 60 जोडप्यांनी शिबिराचा लाभ घेतला. डॉक्टर वर्षा पाटील यांनी मार्गदर्शन केलं. चंदगड तालुक्यातील कार्वे येथील मेडिकल असोसिएशनच्या सभागृहात शिबिर पार पडले.
असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर CB Patil, doctor RN Gawade, doctor Vilas Patil व पदाधिकाऱ्यांनी दीपप्रज्वलन करून शिबिराचं उद्घाटन केलं. बदलत्या जीवनशैलीमुळे वंध्यत्वाची समस्या निर्माण होत आहे. यामुळे घाबरून जाण्याची गरज नाही. योग्य उपचाराने संतती प्राप्त होऊ शकते. यासाठी अत्यल्प खर्चात उपचार उपलब्ध आहेत. तज्ज्ञांशी संपर्क साधून यावर उपचार करून घ्यावेत, असा सल्ला डॉक्टर पाटील यांनी दिला. शिबिर यशस्वी करण्यासाठी doctor Prakash Bandivadekar, doctor Sanjay Patil, doctor Eknath Patil, doctor Gundurao Patil यांचे सहकार्य लाभलं. होप इनफर्टिलिटी सेंटरतर्फे डॉक्टर गीता शर्मा, संतोष हेगडे, कावेरी हेगडे, डॉक्टर राधिका मारुती यांनी शिबिर संयोजनाची जबाबदारी पार पाडली. डॉक्टर जगदीश पाटील यांनी सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन केले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.